अरे जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, माझ्या गावातील akkalkot तालुक्यामध्ये शावळ माझं गाव आणि या शावळ गावी मी माझ्या गावातील marimateचं मंदिर जे आहे त्या marimateचं मंदिरचं दर्शन मी घडवलं. तर आता सध्या मी आहे akkalkotला आणि akkalkotमध्ये जी marimata आहे, akkalkot माता, akkalkotमध्ये सुद्धा एक marimata देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरला मी इथे आलो आहे, त्याचं पण तुम्हाला इथे दर्शन घडवतो. हे बघू शकता, marimateच्या मंदिराच्या दर्शनाला मी इथं आलो आहे. हे akkalkotचं इथं श्री स्वामी समर्थ महाराजांचं देवस्थान आहे. अनेक लोक इथं देवस्थानासाठी येतात, बघू शकता तुम्ही. आणि अगदी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाच्या अगदी जवळच हे marimateचं मंदिर आहे. akkalkotमध्ये सर्वात फेमस मंदिर वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं पाहिल्यानंतर तुम्ही marimateचा हा मंदिर तुम्ही इथे पाहू शकता. म्हणजे marimata ही प्रत्येक ठिकाणी असते आणि त्याच ठिकाणी हे श्री स्वामी समर्थ akkalkotमध्ये सुद्धा त्या marimateचं दर्शन मी तुम्हाला इथं घडवलेलं आहे. अगदी वटवृक्ष मंदिर बाजूलाच त्या marimateचं दर्शन, त्या मरीमा मर्याई देवीचं दर्शन इथे तुम्हाला घडतं. ॲक्च्युली marimateचं दर्शन सांगण्याच्या मागचा उद्देश इतकाच आहे की प्रत्येक गावामध्ये एक marimata असते आणि प्रत्येक marimateचं मागे नक्कीच काही ना काही एक चैतन्य निर्माण करणारा देवी आहे ही. तर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मंदिर तुम्ही akkalkotमधील हे मंदिर तुम्ही इथे सध्या पाहताय, बघू शकता तुम्ही. इथे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं वटवृक्ष देवस्थान तुम्हाला इथून सुद्धा दिसतं. हेच श्री स्वामी समर्थ akkalkot महाराजांचं वटवृक्ष मंदिर आणि इथूनच marimata आणि इथे वाहनतळ वगैरे इथं सर्व आहेत. आणि माझ्या गावातील marimateचं मंदिर जसं आहे तशाच पद्धतीने akkalkotचं marimata मंदिर सुद्धा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम marimata की जय.